Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Liberty. Libertyचा मराठीत अर्थ स्वातंत्र्य, मुक्तता, स्वातंत्र्य, मनाप्रमाणे वागण्याची मोकळीक, न विचारता घेतलेली सवलत, राजकीय, सामाजिक, आर्थिक मूलभूत अधिकार किंवा हक्क होत आहे. Libertyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They give their children great liberty. दुसरा वाक्य आहे, When will we get liberty from poverty and corruption? तिसरा वाक्य आहे, People often have to fight for their liberty. चौथा वाक्य आहे, The Constitution guards the liberty of people.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.